देव, दानव आणि मानव. लेखक Sanjay Sonawani. भाग क्रमांक चौदा. दक्षयज्ञ विध्वंस आणि शिवाचा शोक. आजवर शिव आपली सहचरी शक्तीशिवाय एक क्षणही दूर राहिला नव्हता. कैलासातील ही गुंफा, वन, अरण्य, पशु, भूतगण, गळ्यातील नाग हेच त्या उभयतांचं विश्व होतं. तत्वचर्चा करणं अथवा एकमेकांबरोबर खेळ खेळणं आणि खूपच कंटाळा आला तर एकमेकांशी काहीतरी खुसपट काढून विवाद करणं यात त्यांचा वेळ जात असे. त्यात त्या उभयतांची एकत्र आराधना करणारे, आपली गाऱ्हाणी मांडणारे वा काही श्रेष्ठ उदात्त श्रेयाची कामना धरून त्याची तपस्या करणारे असुर, काही मानव आणि मुनिगण अशा भक्तांची आणि भक्ती नसलेल्यांचीही मनोकामना पूर्ण करणे हा तर उभयतांचा लाडका छंद. पण शक्ती दक्ष प्रजापतीच्या यज्ञाच्या निमित्तानं ब्रह्मलोकी गेली आणि शिव एकाकी झाला, सैरभैर झाला. शक्तीच्या आठवणींनी व्याकुळ होत वन अरण्यात एकटाच भटकू लागला. त्याची ही अवस्था पाहून पशुपक्षीही व्याकुळ झाले. असुरांनी स्तवन करत शिवलिंगासमोर नृत्य गायन करत शिवाचं मन रिझवण्याचा प्रयत्न केला. पण शिवाचं मन स्थिर झालं नाही. त्याची विकल अवस्था संपली नाही. प्रिय सखीचा विरह त्याला अस्वस्थ करत होता. शक्ती कधी परत येते असं त्याला झालं होतं. एक एक क्षण तिच्याशिवाय काढणं शिवाला अशक्य झालं होतं. बरं, ब्रह्मलोकावर त्याची सत्ता नसल्यानं तिथे त्याचे अंतर्चक्षू काहीही पाहू शकत नव्हते. मग शक्तीचं क्षणमात्र तरी दर्शन कसं होणार? आपण शक्तीला जाऊ द्यायलाच नको होतं असं त्याला आता वाटू लागलं होतं.
Sample complete. Ready to continue?